संकट आली माझ्यावर कैक म्हणून मारली देवाला हाक, विठ्ठलासारखा कमरावर हात ठेवून आला धावून माझा बाप. तसं म्या कधी काय त्यांच्यापासून लपवत नाही, पण ते बी मला कधी त्यांचं प्रेम दाखवत नाही. पण ते असतंय बर का. येडा गाबाळा हाय म्या, समजा माझ्याकडून कधी चूक काय झाली, हाणाय मारायची गरज लागत नाही मला, त्यांची एक नजरच लय झाली. कधी आला देव माझ्यासमोर चुकून तर मी त्याला म्हणेन, अय देवा ऐक की, कधी दुःखी नको ठेवू माझ्या बाला, कारण हसत फारसा नाही त्यो, जरा बारीक बघ त्याच्याकडे बी, तुझाच आरसा हाय त्यो. थोडं थोडं करून असं त्यांनी प्रेम लेकरांबद्दल त्यांचं ओंजळीत साठवलं होतं. मला वाढवताना घाम नव्हता गाळला त्या बिचाऱ्यांनी, रक्त आटिवलं होतं. अरे बाप हाय त्यो, तो प्रेम कधीच त्यांचं दाखवून देणार नाही. माझा बाप दुधावरची साय नाही, पाठीचा कणा हाय, मला कधीच वाकून देणार नाही. त्यांनीच दिल्यात मला संस्कार, म्हणून तर आज चांगल्या मार्गात आलूया. कडकडून मिठी मारली आज माझ्या बाला, म्या जिवंतपणीच सर्गात आलूया.